मित्रांनो, आज आपण मुंबईच्या या चैत्यभूमी परिसरामधील शिवाजी पार्क या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आपण बघत असाल, आपल्या चॅनलमध्ये आपण सातत्याने दाखवत आहोत की आज पाच डिसेंबर आहे आणि पाच डिसेंबर रोजी प्रचंड जनसमुदाय भीम सैनिक या ठिकाणी येताना आपल्याला दिसतोय. असं वाटत आहे की आज सहा डिसेंबरच आहे की काय. त्याच निमित्तानं आज प्रामुख्याने विद्यारत्न सामाजिक विकास संस्थाच्या माध्यमातून आलेल्या जे भीम अनुयायी आहेत त्यांच्यासाठी प्रामुख्याने आज या संस्थेच्या माध्यमातून पाणी आणि बिस्किटाचा वाटप गेल्या अनेक वर्षापासून करत आहेत. त्याच निमित्तानं आज या संस्थेचे काही पदाधिकारी आपल्या बरोबर आहेत. तर काय सांगणार आहात आजच्या या, आज पाच डिसेंबर आहे, आज तुम्ही वातावरण बघत असाल, भीम सैनिक हे मोठ्या प्रमाणात आहेत, बिस्किट तुम्ही वाटप करताय, पाणी वाटप करतायत, काय सांगणार आहात आजच्या इथे?
महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकोणसत्तरवी महापरिनिर्वाण दिन आज आहे आणि पाच डिसेंबर आज असला तरी आज जगभरातून, महाराष्ट्रातून नाही तर देशातून नाही तर जगभरातून पण आलेले आहेत इथं बाबासाहेबांचा आशीर्वाद घेण्यासाठी. आमचे मित्र दीपक गायकवाड साहेब आहेत, यांनी गेले सात वर्ष सातत्याने बिस्किट आणि पाणी वाटप पाच तारीख आणि सात तारीख या मोठ्या प्रमाणात ते त्यांचं सामाजिक कार्य कसं असलं पाहिजे, कारण न्यू बॉम्बे नाही तर मुंबईमध्ये आपण येऊन कसा ठसा उमटला पाहिजे, भीम भीम सैनिकांच्या कशा हृदयामध्ये बसलं पाहिजे, सागर नाईक साहेबांच्या माध्यमातून आणि पाठपुरातून जे स्टॉल आज इथं उभं झालेलं आहेत ते खूप जोखी आणि चांगलं काम आहे की समाज उपयोगी काम झालं पाहिजे, समाजाचं आपण काहीतरी देणं पडतो हे दीपकच्या माध्यमातून होत असतात. कारण की आम्ही नवी मुंबईतून आम्ही पण येत असतो, एकविरा कला क्रीडा मंडळ असेल, काशीकृष्ण चॅरिटेबल ट्रस्ट आणि देवा ग्रुपच्या माध्यमातून आणि इथले भीम सैनिक आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही सात वर्ष जेवण, पाणी आणि ज्यूस दरवर्षी वाटतात. आज आम्हाला दीपकजींनी बोलवलं आणि आम्हाला जो मान सन्मान दिला आणि आम्हाला वाटण्याचा जो आमच्या हातून पण जी सेवा घडवली तर तिची आम्ही दीपक गायकवाडांचं मनापासून शुभेच्छा देतो आणि पुढच्या काळासाठी त्यांना शुभेच्छा देतो आणि भविष्यात त्यांच्या घरचा कोणतरी एक नगरसेवक व्हावा अशी माझी सदिच्छा असेल. आणि न्यू मुंबईच्या रहिवाशांना सर्वांना सांगतो की दीपकजी हे खूप छान काम करतात, त्यांच्या पाठीशी उभे राहणं आपलं काम आहे. कारण की मुंबईत नाही तर न्यू मुंबईतील लोक त्यांच्याशी एकजुटले आहेत, तर आम्ही पण इथं आलो दीपकजी सांगण्यावरून आणि खूप बरं वाटतं आज इथं आलेलो आहेत. आणि बाबासाहेबांना विनम्र अभिवादन.
विद्यारत्न सामाजिक विकास संस्था या संस्थेचे प्रमुख आहेत ॲडव्होकेट दीपक गायकवाड सर आहेत. जसं मगाशी सांगितलं की ऐरोलीमध्येच नव्हे तर नवी मुंबईमध्ये प्रामुख्याने आंबेडकरी चळवळीत प्रत्येक गोष्टीसाठी काम करणारे एक विच्चविभूषित म्हणून ओळखले जाणारे ॲडव्होकेट दीपक गायकवाड सर आहेत. तर काय सांगणार आहात, आज सातवा वर्ष आहे, तुम्ही या ठिकाणी भीम सैनिकांना जे बिस्किट वगैरे खाऊ वाटप करत असतात, वडापाव असेल, या सगळ्या गोष्टी, काय सांगणार आहात आजच्या दिवशी?
सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त माझ्यातर्फे, माझ्या सहकार्यातर्फे विनम्र अभिवादन. हे माझं कर्तव्य आहे, लक्षात घ्या. मी एक भीमसैनिक म्हणून माझं कर्तव्य आहे. जसा हा माझा मित्र आहे देवा, याचं गेल्या महिन्यात तुम्ही आंदोलन बघितलं असेल, हा हे स्वयंभू आंदोलन आहे, लक्षात घ्या. हे रक्तातून केलेलं आंदोलन असतं, लक्षात घ्या. कोणी सांगावं लागत नाही. तसं मला इथे ही सेवा देण्यासाठी हे कोणी सांगितलेलं नाही, म्हणजे ही माझ्या आतून मनातून आलेला आवाज आहे की आपण आलेल्या भीमसैनिकांची गैरसोय नाही झाली पाहिजे, त्याची काळजी घेणं आपलं कर्तव्य आहे. इथं देशभरातून लोक येतात. मी नवी मुंबईकर आहे, आम्ही नवी मुंबईकर आहोत, मी पण देवाभाऊ पण घ्या, हे नवी मुंबईकर, पण आम्ही नवी मुंबईतून मुंबईत येऊन हा स्टॉल टाकतो. सागरजी नाईक साहेब यांचं मार्गदर्शन आहे आम्हाला, माननीय भरतजी शेळके साहेब रिटायर ए सी पी त्यांचं मार्गदर्शन आहे, अंकुशजी सोनवणे आहे त्याचं मार्गदर्शन आहे. त्या सगळ्यांच्या मार्गदर्शनातून आम्ही इथं भीमसैनिकांसाठी जे काय आमच्या परीने होईल ते आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी माझे सहकारी सतत म्हणजे दोन तारखेपासून आम्ही शिवाजी पार्कवर ठिय्या मांडून आहोत. त्यामध्ये विकास सरवदे असतील, कैलास कोरडे असतील, राजू जंगले असतील, अरुण सोनवणे, प्रभाकर गायकवाड हे प्रमुख कार्यकर्ते आहेत. माझे दोन्ही भाऊ, माझी मुलगी आता उद्या असेल ते वाटपाला.
तरी सुद्धा आज पाच तारीख आहे सर, अनेक म्हणजे देशभरातून वेगवेगळ्या लँग्वेजेस बोलणारे या ठिकाणी लोक आलेले आहेत लाईनीमध्ये, जसं आम्ही मगाशी स्वतः बघितलेलं आहे. काय तुम्हाला एक वेगळं या वर्षीचा अनुभव?
दरवर्षी वेगळा अनुभव आहे साहेब, लक्षात घ्या. दरवर्षी मी आता माझं वय वर्ष अठ्ठेचाळीस चालू आहे, वयाच्या सातव्या आठव्या वर्षापासून मी इथे दादरला पाच तारखेपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी येतच आहे आणि ही गर्दी ना दिवसेंदिवस वाढत आहे, लक्षात घ्या. डॉक्टर बाबासाहेबांचं जे संविधान आहे ते लोकांना आता खऱ्या अर्थानं कळायला लागलंय. पहिला आर्टिकल लोकांना माहीत नव्हते, आता आर्टिकल चौदा ते एकवीस एकदम पाठ झालेले आहेत. ही बाबासाहेबांची किमी आहे, लक्षात घ्या. म्हणतात ना, माझ्या बॅनरवरती नेहमी वाक्य असतं की सूर्य जरी मावळला असला तरी तो असा प्रकाश देऊन गेला आहे, तो कायमस्वरूपी आमच्याकडे टिकणार आहे, पिढ्याने पिढ्या टिकणार आहे, लक्षात घ्या. आणि तो सूर्यप्रकाश इथे येतो, लक्षात घ्या. सूर्य मावळलेला आहे पण सूर्यप्रकाश हा पिढ्याने पिढ्या टिकणार आहे.
तर तुम्ही समाजामध्ये काम करत असताना आज अनेक गोष्टी जे तुम्ही समाजाचे जे लोक तुमच्यापर्यंत येतात, एक वेगळ्या आशेने येतात, तुम्ही त्यांचे प्रश्न सोडवता. आज किती परिवर्तन झालंय असं तुम्हाला वाटतं?
परिवर्तन आहे साहेब, परिवर्तन बघा तुम्ही जर बघाल, कोणत्या शैक्षणिक म्हणताय, राजकीय म्हणताय, धार्मिक म्हणताय ते सांगा. जर शैक्षणिक बघाल ना तुम्ही बघा, दहावी बारावी ग्रॅज्युएशन आज जे रिझल्ट बघताय तुम्ही किंवा एमबीबीएस चे ऍडमिशन बघा, शैक्षणिक परिवर्तन झाल्याशिवाय हे परिवर्तन शक्य नाही आहे. आज जी ताकद आहे, आम्ही पण जे डोनेशन करतोय ते कुठे ना कुठे बाबासाहेबांनी जी ताकद दिली आहे, बाबासाहेबांनी जे सांगितलं शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, शिकल्यानंतर जी ताकद आली, डोनेशनची ताकद आमच्याकडे कुठे होती. गेल्या वीस वर्षापूर्वी मी सुद्धा स्लीपर घालायला सुद्धा मोहताज होतो. ही बाबासाहेबांची शिकवण आहे, समाजाप्रती माझी भावना आहे, लक्षात घ्या. ही परिवर्तन दिसतंय तुम्हाला आणि हे परिवर्तन आता वाढत जाईल. देवाभाऊ सारखे लोक जर आपल्यासोबत जुळलेत म्हणजे काहीतरी असेल ना, ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार कुठेतरी पटले म्हणून एवढ्या रात्री माझा नवी मुंबईकर इथे येतो, आगरी बंधू इथे येऊन माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून समाजकार्य करतोय. हे विचाराचं परिवर्तन आहे.